आईसोबत पोटच्या मुलीचं राक्षसी कृत्य, मारहाण केली, केस ओढले, चावा घेतला, हृदय पिळवटून टाकणारा VIDEO समोर. आई आपल्या मुलांसाठी असंख्य त्याग करते आणि त्यांच्या आवडीनिवडी जपण्यासाठी सतत प्रयत्नशील राहते. खरं तर आई मुलांचं संगोपन करण्यासाठी तिचे संपूर्ण आयुष्यच अर्पण करते. मात्र आईविरुद्ध क्रूरतेचा कळस गाठणारी एक अतिशय संतापजनक घटना समोर आली आहे, ज्याचा VIDEO सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा VIDEO पाहून अनेकांचे हृदय हेलावले असून पोटच्या मुलीच्या अमानुष वागण्याने लोक संताप व्यक्त करत आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला घरातील एका बेडवर तुम्हाला दोन महिला बसलेल्या आहेत. VIDEO पाहून तुम्हाला दिसून येईल, VIDEO दिसणाऱ्या दोन मायलेक आहेत. त्यानंतर पोटची मुलगी तिच्या आईला निर्दयीपणे मारहाण करताना दिसत आहे, तर आई वेदनेने विव्हळत असताना दिसत आहे. खरं तर त्यानंतर धक्कादायक गोष्ट म्हणजे मुलगी त्यानंतर चक्क तिच्या आईच्या पायाचा चावा घेते. सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. प्रत्येक युजर्सनी कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे.